देवा ज्ञानदेवा ईश्वरा कृपा कर मजवरती. जे ज्ञानदेव येतील माझ्या दारा, तेच माझे होतील गणेश देवा. ज्ञान दे मजला देवा, त्या ज्ञानाने मूर्ती होऊ दे माझी ज्ञानाची. पावित्र्यं पावित्रतः पावित्र्यं ज्ञानाः ज्ञान अर्जुनाः अर्जुनहं अर्जुनाति अर्जुनाः अतिगुणं पात्रताः गुणं गुणाः. ज्ञान देता देवा ज्ञान आले मजदारी, म्हणून सांगतो हे विद्या आपुल्या दारी. कृपन्नाहत्ताहं करपत्ताः करपात्र्यं करदाहत करतं करकरं कराहत करतिं करदाह करदें करतोः करतुहातुहत्तम् आनंदं देहत्यः आनंदं देहत्तिह अनदं देवदेवताः गणदेवताः गणेशं गणदेवता देतं विद्यं शुद्धिं शतति अत्तं तुलसीपात्रं दोणं तेतं सातं विद्यं विदति विदयं विदता विदते देयं then then देनं देनाति देनं विद्या विदते विनयं विनयाति अतिपात्रं पात्रति पात्रताः विद्यं शरयतो शरतिं शराः शरतिं शरः. गणेश देवता वंदनं वंदनाति वंदनाः वंदनं प्रियं गणेश देवता तोची माझा गणादेवता गणादेवताति गणादेवता गणेश तू माझा रे सखा. गणेश वंदना संपूर्ण तुझ पायी नमन रे. ठेव ठेव देवा सुखी मजला, आज माझे झाले पूर्ण देह, तेथून तुझ्या येईल पायी, तोच माझा गणेश रे गणेश रे गणेश रे गणेशा गणेशा तुझला करीतो वंदन, तोच हा गणेश मी सांगतो गणेशा तू का रे देतो मज ज्ञान. म्हणून देवा देवा चिंतितो तेच चिंतितो देवा, नो नो देवा नव्हे देवा तूच मज शांतीचा पुतळा, म्हणून दे मजला शांती प्रेम रे देवा सुखी कर देवा तोच.